प्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की प्रकरण गंभीर आहे, विषय शिवद्रोही प्रशांत कोरटकरचा आहे आणि सरकार मात्र प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करते. ज्या प्रशांत कोरटकरने शिवरायांचा अवमान केलाय, ज्या कोरटकरने छत्रपती संभाजी राजांचा अवमान केलाय, ज्या कोरटकरने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंबद्दल अपशब्द बोलले, ज्यांच्या ज्यांच्या कानावर हे शब्द पडले असतील आणि ज्यांचं आपल्या छत्रपती घराण्यावर किंवा जिजाऊ शिवरायांबद्दल संभाजी राजांबद्दल मनातून अत्यंत प्रेम असेल, तो प्रत्येक व्यक्ती त्या कोरटकरचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर त्या कोरटकरला लोकांमध्ये जर दिलं तर एकही व्यक्ती कमीत कमी दोन चार जोडे त्या कोरटकरला हाणूनच घरी जातील. इतका मनस्ताप देणारं त्याचं वक्तव्य. तो धमकी देतोय, तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बोलतोय आणि एवढं सगळं होऊन सुद्धा एका इतिहास संशोधकांना, कोल्हापूरच्या इंद्रजित सावंत सरांना जीवे मारण्याची किंवा आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आमचा बॉस तिथं सागर बंगल्यावर बसलेला आहे, तो आमच्या जातीचा माणूस आहे आणि आमचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही, तुम्ही हिशोबात राहा, इथपर्यंत बोलणं म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीनं आत्मपरीक्षण करण्यासारखं आहे. मला साध्या सरळ भाषेत हे सगळं सांगायचंय. मित्रांनो, याच्यापेक्षा गंभीर गोष्ट महाराष्ट्रात आज घडलेली आहे आणि मी त्या गोष्टीसाठीच आपल्यासमोर लाईव्ह यासाठी आलेलो आहे. म्हणून विनंती एवढीच आहे, कोरटकरच्या विषयामध्ये सरकार पाठीशी घालतंय, शिवप्रेमी मंडळी जास्त सरकारच्या विरोधात किंवा कोरटकरच्या विरोधात बोलायला तयार नाहीत. प्रकरण जुनं झाल्यासारखं वाटतं, लोकांना अजिबात या विषयामध्ये गांभीर्य वाटत नाही. तसंही लोक जेम्स लेन प्रकरणात सुद्धा गप्प बसलेले होते. कोणीही उठसूट बदनामी करतंय, लोक गांभीर्यानं घ्यायला तयार नाहीत. जे स्वतःला फार भारी समजतात, त्यांच्या कुळातले समजतात, ती सगळी मंडळी मूग गिळून गप्प बसते. म्हणून जो निष्ठावंत शिवप्रेमी आहे, जो निस्वार्थी भावनेने छत्रपतींवर आणि छत्रपती घराणं घराण्यावर प्रेम करतोय, सुरुवात मी जय जिजाऊ म्हणून केली, जय शिवराय म्हणून केली, याचा अर्थ त्यांच्या प्रती प्रचंड आदर माझ्या मनात आहे आणि मला सहन होत नाही. आम्ही भांडारकरला सुट्टी दिलेली नाही, जेम्स लेनला सुट्टी दिली नाही. कोरटकर तो झाकी है, हा मनुवाद गाडण्यासाठी तुम्हाला आम्हाला प्रयत्न करावा लागेल. ये अभी बाकी आहे हे लक्षात ठेवा. म्हणून विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करावं एवढी अपेक्षा आहे. आणि यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, फॉलो करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण तुम्ही आम्ही काही मुद्द्यावर आपण एकत्र असलं पाहिजे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुलेशाहू आंबेडकर साठेंचा महाराष्ट्र आहे, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रात आमच्या महापुरुषांची बदनामी करण्याची या सनातनी बाजार भुंग्यांमध्ये हिंमत होते, कारण हे सगळे बदनामी करणारे एकाच वर्गाचे आहेत, एकाच जातीचे आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही. भांडारकर संस्थेमध्ये जेम्स लेनना मदत करणारी जी बारा मंडळी होती, कोरटकर सहित महापुरुषांची बदनामी करणारी सुद्धा तीच मंडळी आहेत पुरंदरेंपर्यंत. ह्यांचा काय असा द्वेष आहे, काय यांच्या मनात राग आहे, ज्या अनाजी पंतांपासून आजपर्यंत ही सगळी मंडळी राग व्यक्त करते. आणि हे मी नाही सांगत आहे, कोरटकरने त्या इंद्रजित सावंतांना फोनवर ज्या भाषेमध्ये बोललाय त्याच्यामध्ये ते सगळं स्पष्ट झालंय. Santosh Shinde असेल किंवा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही गेली वीस पंचवीस वर्ष झालं यांच्या मनातील घाणेरडेपणा नेहमी आम्ही उघडा करण्याचा प्रयत्न करतो. लोकांना वाटतं की हे ब्राह्मण विरोधी आहेत म्हणून, आम्हाला त्यांच्या विरोधात असायची काही गरज नाही. तेच शिवचरित्राच्या आणि शिवरायांच्या विरोधात आहेत म्हणून आम्हाला छत्रपती समर्थक म्हणून, किंवा कारण तो आमचा कुळवाडी भूषण आहे, आमचा बहुजन प्रतिपालक कोरटकर आज त्याची बाईट दिली आणि ठामपणे सांगितलंय छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोरटकर ज्या पद्धतीनं बदनामीकारक, कोरटकर अठरा तारखेपर्यंत जर एकोणीस रिसॉर्टमध्ये असेल आणि पोलिसांना तो गुंगारा देत असेल, पोलिसांना सापडत नसेल, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की शंभर टक्के प्रशांत कोरटकर हा नागपूरचा आहे, रेशीमबागेच्या सावलीमध्ये वाढलेला आहे, रेशा आहे, एकमेकांशी त्यांचं कनेक्शन आहे, आर्थिक हित संबंध आहेत. बरेच सत्ताधारी भाजपचे पुढारी, कशाला पक्षाचं नाव तरी लपून ठेवायचं, कोरटकरचे फडणवीस साहेबांसोबत संबंध आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. नितीन गडकरी साहेबांसोबत संबंध आहेत, ते केंद्रीय मंत्री आहेत. सुधीर मुनगंटीवार राज्याचे माजी मंत्री आहेत. अमित शहा साहेबांसोबत संबंध आहेत, ते देशाचे केंद्रीय मंत्री, गृहराज्य गृहमंत्री आहेत. फक्त आता मोदी साहेबांसोबत संबंध राहिलेत आणि अजून महाराष्ट्रातला एखाद दुसरा कोणतरी, अन्यथा त्याचे सगळ्या नेत्यांसोबत संबंध आहेत. कोण वाचवणार नाही. नागपूर पोलिसांवर आमचा संशय आहे तमाम शिवप्रेमींचा. कोल्हापूरकरांनी सुद्धा सांगितलंय किंवा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय की पोलिसांची मिलीभगत असल्याशिवाय कोरटकर कुठल्या बिळात लपून बसू शकतो. पण माझा गंभीर आरोप आहे, मी तो आपल्याला सांगणारच आहे, पण अगोदर तुम्हाला जुनी पार्श्वभूमी सांगावी म्हणून हे मी आपल्या समोर मांडतोय. कोरटकर पोलीस नागपूरचे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असावेत. इंद्रजित सावंत का तुम्हाला? इंद्रजित सावंतांचा, इतिहास संशोधकांचा, कोल्हापूरकर एका शिवप्रेमी मावळ्याचा नंबर एका पोलीस अधिकाऱ्यांनी दिलाय त्या कोरटकरला, लक्षात असू द्या. पोलीस अधिकाऱ्याने कोरटकरला नंबर दिल्यानंतर रात्री बारा वाजता, कदाचित तो फुलटू फटांग झालेला असावा, माहित नाही मला, त्याने रात्री बारा वाजता फोन करून त्यांना ज्या अर्वाच्य भाषेमध्ये शिवेगाळ केली, एक नालायक माणूस चांगल्या माणसाला बोलत असताना कशा भाषेत बोलत असेल हे तुम्ही जे कुणी पाहताय त्यांच्या सगळं लक्षात असेलच. परंतु एका इतिहास संशोधकाला छत्रपतीची भाषा वापरतो. मी जर कोरटकरच्या आसपास असतो आणि कोरटकर जर इंद्रजित सावंतांना बोलत असेल फोनवर आणि मला जर नुसतं कानावर जरी पडलं असतं, इतका मुस्काडा त्याचे फोडला असतं ना, इतकं कुत्र्यासारखं त्याला मारलं असतं ना की कोरटकरच्या आयुष्यात सुद्धा त्याच्या आईबापाने सुद्धा मारलं नसेल, बाकीच्यांचं मला माहित नाही. कोणी सुद्धा ऐकून घेणार नाही हो, सहन सुद्धा करून घेणार नाही. याचा अर्थ काय, पहिला धमकीचा नंबर पोलिसांनी दिलाय असं आज सगळीकडं जाहीर झालंय आणि कदाचित पोलीस तपासांमधून सुद्धा ते बाहेर येईल, पोलीस रेकॉर्डला सुद्धा आहे. अजून आक्षेपार्ह अजून पुढची गोष्ट आहे, जवळपास एक महिना होतोय कोरटकर हा कुणाचा जावई आहे? नागपूर मधल्या पालकमंत्र्याचा, राज्यकर्त्यांचा जावई आहे का? सरकारचा जावई आहे का? अहो, साधा भुरटा चोर जरी पकडायचा म्हणलं तर पोलीस वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ट्रॅक करून त्याचा फोन टॅपिंग करतात, इकडून तिकडून बरोबर जाम करतात त्याला आणि त्या पकडतात. कोरटकर असा कुठला मोबाईल वापरतोय? असा कुठला म्हणजे कुणाला संपर्क नाही असं काही आहे का जेणेकरून तो कुणाला सापडत नाही? संशयास्पद आहे. कोरटकर सगळ्यांच्या संपर्कात असावा. आणि त्यांनी फोनमध्ये सांगितलंय, मेरा बॉस इस राज्य का सीएम है, आम्ही एकाच जातीचे आहोत, आता तुम्ही नीट राहायचं. म्हणजे संशय असं व्यक्त करायला हरकत नाही. सरकारच त्याला वाचवत असेल तर मी कोण वाचवतंय हे सुद्धा पुढे सांगणार आहे. कारण शिवरायांचा अवमान संभाजी ब्रिगेड अजिबात खपवून घेणार नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि आपण तर शिवरायांच्या विचारांची मावळे, आपण प्रकरण दाबू पण देणार नाही आणि डायव्हर्ट पण होऊ देणार नाही. जाणीवपूर्वक कोरटकरला वाचवण्यासाठी वेगळी वेगळी प्रकरणं महाराष्ट्रात काढली जात आहेत, त्या औरंग्याच्या थडग्यापासून सगळी ती दिशा सालियांपर्यंत. पण आपलं लक्ष शिवद्रोहावर असलं पाहिजे हे लक्षात ठेवा. अजून एक धक्कादायक गोष्ट की महिना झालं पोलिसांना कोरटकर हातावर तुरी देऊन पसार होतोय. पुणे मुंबईमध्ये राहून आपल्याला माहिती मिळते की तो चंद्रपूरमध्ये एका रिसॉर्टवर आहे. तुम्हाला आठवत असेल, पोलिसांना बरोबर सरकारच्या जवळचे लोकच कधी सापडत नाहीत. मी उदाहरण देतो कारण तुम्हाला उदाहरण दिल्यावर जरा पिकअप येईल. Santosh देशमुखांच्या हत्या नाव आलं, सरकारशी कनेक्शन लागलं. कृष्णा आंधळे आज शंभर दिवसाच्या वर दोन दिवस झालेत, एकशे दोन दिवस झालेत, अजूनही सरकारला सापडायला तयार नाही. बघा, कृष्णा आंधळे काय एवढा मोठा सराईत गुन्हेगार आहे का? नाही. तरी पण तो फरार आहे का नाही? कुणाला तरी वाचवायचं आहे का नाही ह्याच्यामध्ये? परत कोरटकर वर येऊया. कोरटकर सुद्धा भाजपचा माणूस आहे, आर एस एसचा माणूस आहे. ते त्याला मान्य करतील न करतील आपल्याला देणं घेणं नाही. कोरटकर तुम्हाला धक्कादायक सांगतो, ज्या गाडीमध्ये, आलिशान गाडीमध्ये, त्याच्या फेसबुकला व्हिडिओ आहेत पहा तुम्ही, ती गाडी कुणाची आहे माहितीये का?
इथं आमच्या पुण्यामध्ये, दक्षिण पुण्यात बालाजीनगरच्या शेजारी धनकवडे, तिथे एक महेश मोतेवार नावाचा समृद्धी जीवन तुम्ही ऐकलं असेल, ज्याच्यावर हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, लोकांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा पैसा त्यांनी लाटला, बोगसगिरी केली, शेकडो गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, त्याची सगळी संपत्ती जप्त केली. त्याची गाडी ह्या प्रशांत कोरटकरकडे, त्या गाडीत फिरतोय तो, ब्रँडेड गाडी आहे. आता ह्यांचा बॉसच सागर बंगल्यावर जर असेल आणि बॉस काय म्हणतात, जो जो गुन्हा करेल आम्ही त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवू. कोणाच्या फिरवलं? आदिवासी गोरगरीब तो तो गुन्हेगार आहे, त्या सतीश भोसले त्याच्या घरावर फिरवलं. वाल्मिक कराडच्या फिरवलं का? कृष्णा आंधळेच्या, विष्णू चाटेच्या किंवा ह्या प्रशांत कोरटकरच्या घरावर बुलडोजर फिरवलं का? अहो, राज्य सरकारने राहुल सोलापूरकर शिवद्रोही, प्रशांत कोरटकर शिवद्रोही यांना पोलीस संरक्षण दिलं आणि पोलिसांच्या संरक्षणामधून सोलापूरकर पण गायब आहे, कोथरूड पण कोथरूडमध्ये, आणि हा प्रशांत कोरटकर पण फरार आहे. राजांबद्दल बोललेत ही लोक, लक्षात ठेवा. यांना महाराष्ट्रात कुणीही काम तर सोडा, ह्यांना दारात उभरलं तर पाणी सुद्धा दिलं नाही पाहिजे, इतके गद्दार आहेत ही लोक. आणि त्यांना वाचवलं जातंय, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असू शकते. आज जी बातमी प्रसिद्ध झाली, मला ती बातमी कानावर पडल्यानंतर, मी पाहिल्यानंतर धक्का बसला की हाच कोरटकर दुबईला त्या ठिकाणी गेलाय म्हणे. आता काही जणांनी हा फोटो जुना आहे म्हणून सांगितलं, काही जणांनी सांगितलं की हा दोन हजार तेवीसचा फोटो आहे, आता व्हायरल कुणी केला. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, तो दुबईमध्ये असू द्या किंवा सागर बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर असू द्या किंवा भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात असू द्या किंवा भाजपच्या दिल्लीच्या कार्यालयात असू द्या, त्याला वाचवणारा प्रशांत कोरटकर ह्या शिवद्रोही वाच व्यक्तीला वाचवणारा हा राज्याचा मंत्रीच आहे. माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे, कारण ज्यावेळेस राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरले होते, पहिली तक्रार पुण्यामध्ये पर्वती पोलीस स्टेशनला.
ती वर्ग केली कोथरूड पोलीस स्टेशनला. तुम्ही सगळ्या बातम्या टीव्हीवर पाहिल्या असतील. पोलीस आयुक्तांपर्यंत आपली तक्रार गेली. पोलिसांना आयुक्तांना फक्त भेटायचं होतं. पोलीस आयुक्तांनी त्यावेळेस विषय सेन्सिटिव्ह होता ना, अजून एक राज्यातला पुण्यामध्ये मोठा विषय घडला होता म्हणून आयुक्तांनी वेळ दिली नव्हती. त्यावेळेस माझ्या कानावर एक कुजबूज आली होती की पोलीस प्रशासनाला सरकारचे स्पष्ट आदेश होते, सोलापूरकर आपला माणूस आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याला अजिबात काही झालं नाही पाहिजे. मला एका भाजपच्याच पुण्यातल्या मोठ्या पदावर असणाऱ्या पदाधिकाऱ्याने सांगितलं होतं. त्या बिचाऱ्याने कशासाठी सांगितलं होतं, तो शिवप्रेमी आहे, तो काही बोलू शकत नाही, करू शकत नाही, म्हणून त्यांनी मला सांगितलं, तो माझा मित्र आहे म्हणून. पण त्यांनी असं मला स्पष्ट जाहीर असं नव्हतं सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की अहो तो मोहन भागवत सोबत जेवण करणारा माणूस आहे, भाजपच्या कोर कमिटीशी संवाद साधणारा माणूस आहे, त्याला काही होणार नाही. आणि स्पष्ट सांगितलंय तो आपला माणूस आहे, जास्त प्रकरण ताणून धरू नका. कुणाला सांगितलंय? मंत्रालयातून सांगितलं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना. दुसऱ्या दिवशी माननीय पोलीस आयुक्तांचं, जे पोलीस आयुक्त पुण्याचे प्रचंड कर्तव्य दक्ष आहेत, शंभर टक्के प्रशासनावर पकड असणारा माणूस आणि सगळ्यांना गुन्हेगारांना सुतासारखा सरळ केलेला माणूस, परंतु या प्रकरणामध्ये त्यांनी आठ दिवसांनी काय स्टेटमेंट दिलं, कारण आपण तक्रार दिल्यानंतर अजून काही तक्रारी असतील, त्यांनी सरकारी वकिलाला पिपींकडं त्या ठिकाणी से मागण्यासाठी प्रकरण पाठवलं. तिकडून काय आलं असेल माहित नाही. अहो, शिवाजी महाराज राष्ट्रपुरुष आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपुरुष आहेत, ही मोठी माणसं आहेत, यांच्याविषयी वाईट बोलणं हा गुन्हा होऊ शकतो. आयुक्तांनी सांगितलं की पीपीनी सांगितलंय की गुन्हा दाखल होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्याने कुणी काही बोललं ना लगेच गुन्हा दाखल. अहो इतकं त्रास देतात की तुम्ही कल्पना नाही करणार, ऍक्शन मोडवर असतात. पण इकडं मात्र सत्ताधाऱ्यांच्या हाताशी ते जे सांगतील त्या पद्धतीनं वागतात. मला हे का संदर्भ द्यायचा आहे, त्यावेळेस राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल झालेला नाही, लक्षात ठेवा. आता येऊया कोरटकरकडं. म्हणजे को सोलापूरकरला वाचवलं का नाही, तो तोंड दाखवू शकत नाही महाराष्ट्रात, कुठं पण फिरू द्या त्यांनी, पाच वर्षांनी दहा वर्षांनी फिरू द्या, एक तरी लहान पोरग तरी सोलापूरकर दिसल्यावर उडी मारून त्याच्या थोबाडीत झापड मारल्याशिवाय राहणार नाही. राग आहे आपल्या राजांविषयी, आपल्या डॉक्टर आंबेडकरांविषयी प्रेम आहे त्या व्यक्तीच्या विरोधात, म्हणून तो सोलापूरकरला धडा शिकवेलच. कोरटकरचं काय, बरोबर जसं सोलापूरकरला वाचवलं तो पण कर आहे आणि हा पण कर आहे, दोघंही पांढरी दोरी दोघांच्याही गळ्यात आहेच आणि ते कोरटकरनी जाहीरच सांगितलंय. कोरटकरला पळून लावण्यामध्ये मंत्रालयामधूनच त्या ठिकाणी सूत्र हलवली जात आहेत. तो दुबईला गेला काय, कुठेही गेला काय, माननीय काय सांगितलंय मुख्यमंत्र्यांनी की कोरटकर कुठेही जाऊ द्या, काही करू द्या, कुठेही गेलेला नाही, पोलिसांना आदेश दिलेले, त्याला सुट्टी नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. आत्ता म्हणतायत मुख्यमंत्री महोदय, पण मुख्यमंत्री महोदयांचंच नाव सांगून कोरटकर जर धमक्या देत असेल फोनवरून तर कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय हा संशोधनाचा विषय आहे की नाही. मी सकाळी सांगितलं संभाजी ब्रिगेडला संशय आहे, कोरटकर दुबईला जाऊ द्या किंवा चंद्रपूरमध्ये असू द्या किंवा भाजप कार्यालयात असू द्या किंवा कुठल्याही मंत्र्यांनी वाचू द्या, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला हात जोडून विनंती, आपण शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार करता म्हणून तुम्हाला विनंती आहे की कोरटकरला पाठीशी घालू नका. जिथं असेल तिथं पोलिसांना आदेश द्या आणि त्याच्या मुसक्या आवळून त्याला पोलीस कोठडीमध्ये घ्या, त्याला सोलून काढा. त्याची हिंमत कशी होते महाराजांबद्दल बोलायची. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांनी शिवाजी महाराजांचा अवमान केलाय, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केलाय, जीवे मारण्याची धमकी दिली, जिजाऊंचा अवमान केलाय. हे सगळं फोन करून त्याने फोन त्याचा फॉर्मॅट केलाय, पुरावे सुद्धा नष्ट केलेत. म्हणजे राष्ट्रपुरुषांची बदनामी केली, जीवे मारण्याची धमकी दिली, पुरावे नष्ट केले. त्याच्यावर एकूण आता महाराष्ट्रामध्ये तीन एफ आय आर आहेत कोरटकरवर. जालन्याला आहे, नांदेडला आहे आणि कोल्हापूरला झाली. बाकीचे शिवप्रेमी सगळे शांत बसले. त्यांचा राग सुद्धा कदाचित निवळला असावा असं मला वाटतं. अन्यथा सरकारच्या विरोधात सगळे शिवप्रेमी म्हणून कमीत कमी पुण्यामध्ये, कमीत कमी मुंबईमध्ये, कमीत कमी नागपूर आणि कोल्हापूरमध्ये हजारोच्या संख्येने मूकमोर्चा का असेना, निषेध मोर्चा का असेना, सरकारच्या या निष्क्रिय धोरणाबद्दल काढा. अहो, बायका पोरं होते ज्या घरामध्ये, त्या सतीश भोसलेचं घर भुईसपाट केलं. का म्हणले अतिक्रमणामध्ये वन विभागाची जागा आहे. हजारो कोटीचे मालक आहेत हे सगळे मंत्री, आमदार, खासदार. त्यांच्या काय कष्टाचा पैसा आहे का? त्यांनी सुद्धा अतिक्रमणच केलेले आहेत. झाली का याच्या अगोदर कधी कुणावर कारवाई? पण हे काय फाटका माणूस गुन्हेगारीमध्ये हे झालाय, कुणाचा तरी आशीर्वाद असतो. आणि सत्ताधारी भाजपचाच भटके विमुक्त आघाडीचा तो राज्याचा अध्यक्ष होता, कोक्याबाई तो सतीश भोसले. म्हणजे याचा अर्थ मला एवढंच सांगायचंय, कोरटकर त्यांचा आहे म्हणून वाचवलं जातंय, बाकीच्यांचं काय? साध्या भाषेत सांगतो कोरटकरला काय होतं, ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. कळतंय का मी काय म्हणतोय ते? म्हणून कोरटकर वाचवला जातोय. करायचं का सहन? शिवाजी महाराजांचा अवमान झालाय, केला गेलाय, आणि तरी दुबईला पळून जाऊ शकतो तो. मी म्हणतो महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ शकतो का? का परदेशात गेलाय? बर, सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये धार्मिक वातावरण गढूळ केलं जात आहे, कबरीचा त्या थडग्याचा मुद्दा मध्येच आणला कोरटकरला वाचवण्यासाठी. जातीसाठी ती लोक काहीही करू शकतात. आमच्याच बहुजनांना हाताशी धरून भडकायला लावतात एकमेकाच्या विरोधात. तीच परिस्थिती झाली. विषय विसरायला लावला हो. आणि तरीही आम्हाला काही वाटत नाही, तरीही आम्ही ह्याच्यावर काही बोल बोथट कशा काय झाल्या याचा मला विचार करायचा किंवा मला याचा प्रश्न आपल्याला विचारावा असं वाटतं. आणि हे सगळं सूत्र मंत्रालयातून, सागर बंगल्यातून किंवा काही मंत्री आहेत जे वाचवण्याचा प्रयत्न करतायत, कारण सगळ्यांचं एकमेकांचं कनेक्शन आहे. पण माझी विनंती आहे सगळ्यांना, म्हणजे एक शिवप्रेमी म्हणून माझा मुद्दा तुमच्या लक्षात आला का नाही, पटतोय का नाही? तुम्ही आतापर्यंत वाचवलंय त्याला महिनाभर, बोंबलत किती पण फिरेल तो, आता तरी त्याला वाचू नका, नाही तर उद्या तुम्ही त्याला मदत केली म्हणून ज्यावेळेस पुढे येईल ना, मग ते पोलीस अधिकारी असतील, आमदार असतील, कोणी मंत्री असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री महोदय असतील. मला नाही वाटत मुख्यमंत्री महोदय तसं काही करतील, सांगता येत नाही. विश्वास कुणावर ठेवावा? सत्तेची सूत्र ज्यांच्या हातात असतात आणि त्यांचीच लोक असतील तर वेळ काढूपणा होऊ शकतो. त्यांच्याच मतदारसंघातला विषय. कोरटकर शिवरायांची बदनामी नागपूरमध्ये बसून करू शकतो, तिथं धर्मांध दंगल पेटून नागपूरची परिस्थिती काय केली हे कल्पना सुद्धा करू शकत नाही. करिअर उद्ध्वस्त करण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे, म्हणून आम्ही कायदेशीर बाबीतूनच चर्चा करतोय. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून एक शेवटची आणि मग मी थांबतो. फक्त विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं काय, अंतरिम जामीन मिळावा, मला या गुन्ह्यातून सवलत मिळावी म्हणून कोरटकर.
कोल्हापूर सत्र न्यायालय, मग जिल्हा न्यायालय, गुन्हा दाखल झालाय, अगोदरच जामिनासाठी प्रयत्न केला, हायकोर्टापर्यंत गेला. माननीय कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने त्याचा जामीन फेटाळला. त्याला अगोदर मुदत दिली होती, पण पोलिसांच्या भूमिकेवर शंभर टक्के संशय. जी गोष्ट पोलिसांना माहिती ही मागितल्यावर त्याला जामीन मिळणारच आहे किंवा त्याला सवलत दिली जाईल, तोच मुद्दा त्यांनी मागितला होता. सगळ्या गोष्टीवर बारकाईनं लक्ष आहेच, पण ज्यावेळेस मीडिया ट्रायल जोरात होती आहे आणि अजूनही सुरू राहील, म्हणून शेवटी माननीय न्यायालयाने सुद्धा त्याला जी सवलत दिली होती, संधी देऊन पाहिली होती, तो सरेंडर झाला नाही, तो पोलिसांनाही सहकार्य करायला तयार नाही, शंभर टक्के फरार आहे. नागपूरचे पोलीस मात्र कोरटकरच्या शंभर टक्के पाठीशी आहेत, म्हणून जे जे अधिकारी कोरटकरच्या संपर्कात पूर्वी होते ते सगळे त्याला मदत करता अशी कुजबुज मी जी मनात होती आणि मी सकाळी सुद्धा बोलून दाखवली, ती नंतर इंद्रजित सावंतांच्या वकिलांनी सुद्धा बोलून दाखवली की होय, काही अधिकाऱ्यांनी त्याला मदत केलेली आहे पळून जाण्यासाठी. ही जर गोष्ट असेल तर ही किती भयानक आहे. म्हणजे जे कोणी अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना शिवाजी महाराजांबद्दल काहीच प्रेम नाही का? एवढा द्वेष या लोकांच्या मनात कुठून भरला गेलाय, तेही आपल्या महाराष्ट्रात, हे न समजणारी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो मी हे आपल्यासमोर चर्चा करतो. शेवटी एवढंच सांगतो, कुठल्याही बिळात कोरटकर लपलेला असू द्या, आज ना उद्या आपल्या कायद्यापुढं त्याच्या मुसक्या आवळल्या जाणार आहेत, पण त्याचा पासपोर्ट जप्त झाला पाहिजे. लुकआउट नोटीस आत्ता मगाशी एक दीड तासापूर्वी, दोन तासापूर्वी पोलिसांनी इश्यू केली, तेही दिवसभर आज महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजतंय सगळ्या मीडियांवर, माध्यमांवर. तुमच्या माझ्यासारखे लोक सगळीकडे माध्यमांवर बोलतायत, भूमिका मांडतायत. तात्काळ कोरटकरला पकडून आणा, आम्ही शांत बसणार नाही. मी ठामपणे सांगतोय, संभाजी ब्रिगेड आक्रमक आहे, हो आहेच, पण तरी सुद्धा दिवसभरात कोरटकर सरेंडर झाला नाही. आपल्या दबावापोटी त्या कराडला सरेंडर व्हावं लागलं. म्हणजे किती ही निगरगट्ट लोक आहेत. खरं तर इतरांच्या घरावर तुम्ही बुलडोझर फिरवाल की नाही माहित नाही, कोरटकरच्या घरावर फिरवलं पाहिजे. तो शिवद्रोही आहे, तो महाराष्ट्रद्रोही आहे.
मी म्हणणार नाही त्यांच्या पत्नीला अटक करा, परंतु त्यांच्या फोनवर त्यांचे एकमेकांचे संभाषण होत असतील, त्यांना पोलिसांनी चौकशीला बोलून त्यांच्याकडून माहिती घेऊन त्याला पकडणं गरजेचं आहे. सगळं होऊ शकतं. सरकारची आणि पोलिसांची नैतिकतेवर हा सगळा विषय अवलंबून आहे. म्हणून प्रत्येक दिवस त्याला पळायला मोकळीक होते आणि तो जर दुबईला गेला असेल तर हे राज्य सरकारचं आणि पोलिसांचं, गृह विभागाचं आणि गृहमंत्र्यांचं फेल्युअर आहे. सगळे निष्क्रिय ठरतायत म्हणून आरोपी खुलेआम बिनधास्त गायब आहेत. मग तो कृष्णा आंधळे असू द्या किंवा कोरटकर असू द्या, हे महाराष्ट्रासाठी धोकादायक गोष्ट आहे. मला ही या माध्यमातून सांगायचे. आणि कोरटकरला अटक केल्याशिवाय, त्याच्या मुसक्या आवळल्याशिवाय Santosh Shinde असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल किंवा महाराष्ट्रातला शिवप्रेमी असेल, आणि या माध्यमातून जेवढी लोकं जोडली जातील ती सगळी लोकं शांत बसणार नाहीत अशी अपेक्षा करूया. शिवाजी महाराजांपेक्षा, आपल्या महापुरुषांपेक्षा आपल्याला कोणीही मोठा नाही आणि कुठला नेता तर अजिबात नाही. कोणीही असू द्या, त्यांचा सन्मान करू, पण आमच्या महापुरुषांचा जर कोणी अवमान करणार असेल आम्ही कुणालाही सुट्टी देणार नाही. एवढंच फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, तरच हे शक्य होऊ शकतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात राहूया. जय शिवराय, जय महाराष्ट्र.